सावनेर तालुक्यातील नरेंद्र महल्ले हे तीनशे पासष्ट दिवस फुलशेती करून त्यांच्या पाच एकरच्या जमिनीवर जणू पगारी शेती करत आहेत. ते तीन एकर फुलशेती आणि बाकी दोन एकर शेतीमध्ये भाजीपाल्याची लागवड करतात.
निशिगंधा, गुलाब आणि झेंडू अशा तीन चार प्रकारच्या फुलशेतीचे फुलं करायला लागलो, मार्केटमध्ये गेलो. त्याच्यामधून जे मिळणारं उत्पन्न होतं जे मासिक, हे ह्या वार्षिक उत्पन्नाच्या काही पटीनं जास्त होतं. आणि रोज मार्केटला जाणं येणं, त्याच्यामुळे जो घरचा जो आर्थिक व्यवहार हा व्यवस्थित सुधरला.
कापूस, ज्वारी, तूर या पिकांची पारंपरिक शेती करत असताना त्यांना उत्पन्नामध्ये हवा तेवढा नफा झाला नाही, म्हणून महिन्याची उत्पन्ने देणाऱ्या फुलशेतीचा पर्याय निवडला. तीन एकरच्या फुलशेतीमधून त्यांना महिन्याला पन्नास ते साठ हजारापर्यंत उत्पन्न मिळते असं ते सांगतात.
आज याच्या मागे जवळची महिन्याची पन्नास ते साठ हजार रुपयाची उलाढाल होते. उलाढाल होत असताना याच्या याच्या जे करण्यात जे फुलशेती करण्यामध्ये माणूस कोणत्याही अडचणीत होत नाही. कोणत्याही सावकाराकडे कर्ज मागा लागत नाही, कोणत्याही बँकेकडे मला लोन द्या हेही भानगड राहत नाही. माणूस कापूस, आज कापसाचा विचार केला तर आज मजुरीला कापूस परवडला नाही, सोयाबीन शेंगा आल्या नाही, अशी परिस्थिती शेतकऱ्याची झाली. म्हणून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त या फुलशेतीकडे वळावं.
कृषी विभागाच्या एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाअंतर्गत दोन हजार बावीस तेवीसमध्ये महल्ले यांनी पॅक हाऊस तयार केले. या पॅक हाऊसचा वापर उत्पादन ठेवण्यासाठी तर होतोच, सोबतच इथे शेती प्रशिक्षण आणि शेतीशाळा सुद्धा आयोजित केल्या जातात. कृषी विभागातर्फे नरेंद्र महल्ले यांना काय आणि कशी मदत झाली ते सावनेर तालुका कृषी सहाय्यक कडून ऐकूया.
त्यांच्या शेतामध्ये आपण ड्रीप ड्रीप लागवडीविषयी मार्गदर्शन केले. ड्रीपद्वारे पा टेक्नॉलॉजीद्वारे पाणी वा पाणी पाण्याची बचत, पाण्याचा वापर याविषयी माहिती दिली. तसेच त्यांचा पॅकहाऊसचा अर्ज करण्यापासून अनुदानाचा लाभ देण्यापर्यंत सर्व मार्गदर्शन त्यांना केले असून त्या पॅक हाऊसमध्ये स्टोरेज, साठवणूक कशी करायची याविषयी माहिती दिली.
निशिगंधाची फुलांची उंची बघता त्यावर ड्रिपिंगचा प्रयोग करणारे हे जिल्ह्यातील पहिले आणि एकमेव शेतकरी आहेत. नरेंद्र महल्ले यांचे विविध प्रयोग, सातत्याने उत्पन्न आणि मेहनतीमुळे त्यांना कृषी विभागाकडून नागपूर जिल्ह्यातर्फे प्रगतिशील शेतकरी आणि शेतीनिष्ठ पुरस्काराने त्यांचा सत्कार करण्यात आला.
जे आपण औषधीची जे उपयोग करतो ड्रीपद्वारे जे सोडण्याचे, त्याच्यामुळे कसं उत्पन्नामध्ये दीडपट वाढ होते आपल्या. तर ती का बरं होते? कारण जी आपली रासायनिक जी प्रक्रिया आहे ती योग्य चांगल्या पद्धतीने ड्रीपद्वारे आपण झाडांना देऊ शकतो किंवा इतरही कोणत्या मालावर आपण ड्रीप जी करतो ती योग्य पद्धतीमध्ये त्याचा उपलब्ध शेतीमध्ये होऊ शकतो. साधारणतः सर्व शेतकऱ्यांची ड्रीप करायला कशी परिस्थिती नसते, तर आपल्याला सरकार वेगवेगळ्या योजनांद्वारे ड्रीप आपल्याला कमी पैशामध्ये उपलब्ध करून देत आहे.
हवामान बदलामुळे फुलापानांवर बुरशी किंवा थ्रिप्स चढण्याचा धोका असतो, पण याच्या नियंत्रणासाठी ते नेहमी तत्पर असतात. यासाठी ते नियमितपणे शेतीची पाहणी करतात आणि फवारणीसुद्धा करतात. आपल्या शेतात आवश्यक ते पोषक द्रव्य ड्रिपिंगच्या माध्यमातून वेळोवेळी पोहोचवत असतात.
आणि याचं नियोजन म्हटलं तर आपल्या कापसापेक्षा अतिसोपं. मी फक्त याच्यामध्ये एकोणीस एकोणीस म्हणजे नत्र आणि पुरस पालाश या तीन मी ड्रीपनं सोडत असतो. आणि याच्यामध्ये एक जर जैविक जर पकडलं तर गांडूळ खत आणि जी फवारणी आहे जी केमिकलची, जसं अळी येत असते, कदाचित गुलाबावर थिम्स हा रोग येत असते, त्या पद्धतीची थिम्सवर माइट्स या पद्धतीची एक फवारणी करायची. फवारणी केल्याच्या नंतर जो फ्रेशपणा असते फुलाले, मार्केटमध्ये त्या भावाले खूप टिकवून ठेवत असते, त्याला दर्जेदार भावसुद्धा लागते आणि फुलाचा सेंट बी वाढते. अशा प्रकारे नियोजन करता वेळेस आता तुतीच्या नियोजनाकडे वळलो. आता तुतीच्याही पद्धतीने म्हणजे तो जैविक प्लांट आहे, त्याच्यामध्ये कसल्याच प्रकारचं केमिकल यूज करता येत नाही, कारण अळी आपल्याला जगायची आहे. आणि या पाटणसांगीमध्ये आम्ही ना शेतकरी उत्पादक कंपनी निशिगंधा फुलशेती आणि रेशीम यांनी म्हणजे एफ बी ओ कंपनी म्हणून एफ बी ओ शेतकऱ्यांनी अशी स्थापन केली. त्याच्यामध्ये मी एक संचालक पदावर आहो. आणि इथं आजूबाजूला जसं वेलतूर आहे, वाकी या क्षेत्रामध्ये एक माझं पाहून जास्तीत जास्त प्रमाणात फुलशेती वाढली आहे.
वेळेचे प्रबंधन, नियमित मासिक उत्पन्न, कृषी विभागाची साथ आणि परिवाराचा हात यामुळे एक समृद्ध शेतकरी असण्याची ओळख नरेंद्र महल्ले यांनी निर्माण केली आहे.